नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदिमजमातीच्या हक्कांसंदर्भात विक्रमगड नगरपंचायत समोर श्रमजीवी झाली आक्रमक. विक्रमगड नगरपंचायत हद्दीतील मूलभूत हक्कांसाठी जसे पाणी, रोजगार व शासकीय सुविधा व इतर जीवनावश्यक गोष्टी संदर्भात होणाऱ्या संघर्षाबाबत जाब विचारण्यासाठी श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून विक्रमगड नगरपंचायत कार्यालय समोर आंदोलन घेण्यात आले. सायंकाळपर्यंत निर्णय न लागल्यामुळे हे आंदोलन रस्ता रोकोमध्ये परिवर्तित झाले. रात्री अकराच्या सुमारास तत्कालीन तहसीलदार चारुशीला पवार, ज्यांच्याकडे प्रभारी म्हणून मुख्याधिकारी विक्रमगड नगरपंचायत हा अतिरिक्त पदभार आहे, त्यांच्या मध्यस्थीनंतर पिण्याच्या पाण्यासाठी बोरिंग मारून देण्याचा प्रस्ताव मंजूर करून तसेच रोजगार मिळवून देण्याच्या हमीवर आंदोलन स्थगित करण्यात आले. एक ठिकाणी नगरपंचायत कोट्यावधी रुपये खर्च करून रस्ते बांधणीसाठी खर्च करत असून मूलभूत घटकांसाठी दुर्लक्ष केले जाते, हे निंदनीय आहे. तरी दिलेल्या संबंधित हमीवर प्रशासनाच्या दुर्लक्ष केले तर हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात होईल, असे संघटनेचे रुपेश डोले यांच्याकडून सांगण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला नईम बेग, जिल्हा सिनियर क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.